उत्तुंग फाउंडेशन तर्फे मेजर जनरल नृसिंग स्प्रे यांच्या अध्यक्षतेखाली प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला कार्यक्रमाचे अध्यक्ष मेजर जनरल स्प्रे भारतीय अजित चव्हाण प्रदेश प्रवक्ते व संयोजक बुद्धिजीवी प्रकोष्ठ भाजप होते अन्य मान्यवरांमध्ये कर्नल सुरेश शिवदे निवृत्त वायुदल अधिकारी घनश्याम पाठव कोकोकोला -को प्लांट हेड केदार स्प्रे भाजप पदाधिकारी चंदन पवार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश होता कार्यक्रमाची सुरुवात भारत माता पूजन व ध्वजवंदनाने झाली संविधान वाचन श्री नरेंद्र कलंकार यांच्या नेतृत्वाखाली पार पडले उत्तुंग झेप दिनदर्शिकेचे अनावरण करण्यात आले नुपूर डान्स अकॅडमीच्या सहकार्याने सांस्कृतिक वेशभूषा सादर करण्यात आल्या लहान मुलांनी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणारी पारंपरिक वेशभूषा परिधान केली त्याचबरोबर देशभक्तीपर गीतांवरती नृत्य सादर केले कार्यक्रमाचे आयोजन उत्तुंग शेपचे पटेल आणि सहकार्यांनी केले प्रास्ताविक रोहन देशपांडे यांनी तर सूत्रसंचालन भाग्यश्री देशपांडे यांनी केले कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरम या गीताने करण्यात आला वृत्तसंकलन अधिकार न्यूज संचालक संपादक प्रवीण नेटावणे नाशिक रोड नाशिक संपूर्ण देशाला खास करून नाशिककरांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या प्रजा मनपूर्वक शुभेच्छा आज कुतुगज फाउंडेशनच्या वतीने या शिखणेवाडी मैदानावरती भव्य दिव्य स्वरूपात हाटामाटात जसा आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला तसाच प्रजासत्ताक दिन अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा केला या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय जनता पार पार्टीचे प्रदेश प्रवक्ते बुद्धिजीवी प्रकोषाचे संयोजक आमचे मार्गदर्शक अजितजी चव्हाण उपस्थित होते तसेच या अध्यक्ष अध्यक्षस्थानी भारतीय सैन्य दलातील प्रमुख जन मेजर जनरल माननीय कृषी श्रीकृष्ण सप्रेसर देखील उपस्थित होते आज या ठिकाणी या दोन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मा अत्यंत आनंदपूर्वक हा कार्यक्रम पार पडला या ठिकाणी नुपूर डान्स अकॅडमीने भारतीय सांस्कृतिक वेशभूषा कार्यक्रम आपल्या भारतातल्या विविधनं नटलेल्या परंपरांचा अभिमान बाळगण्यासाठी आणि त्याचा पायीक होण्यासाठी विविध राज्यातील एक बालकांकडनं वेशभूषा करून घेतली या कार्यक्रमामुळे या या संपूर्ण कार्यक्रमाला शोभा आली आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले जा या मनोगात नाही का सांगा असं वाटतं की आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे या ठिकाणी अनेक धर्म आहेत अनेक जाती आहेत अनेक संस्कृती आहेत अनेक खाद्य संस्कृती आहेत तरी देखील आपण सर्वजण एकत्र आहोत ही वज्रमुठ एकत्र आहे याचं कारण म्हणजे भारताचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जे भारतीय संविधान आपल्या देशाला बहाल केलं ते बहाल करत असताना बाबासाहेब आंबेडकरांना ज्या काय अडचणी आल्या असतील जो काय विरोध झाला असेल त्याच्यानंतर देखील त्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि ही भारतीय संविधानाची प्रत पूर्ण करण्यासाठी त्यांना सर्वप्रथम प्रयत्न करण्यासाठी साथ दिली अशांना मी आज या दिवशी धन्यवाद देतो प्रजासत्ताक दिनामुळे आपल्या देशाला संविधान मिळालं संविधानामुळे प्रजासत्ताक दिन साजरा झाला भारत आज भारताबरोबर युरोप असो इंग्लंड असो अमेरिका असो असंख्य रशिया असो असंख्य देश हे संविधानावर चालतात तसाच आपला देश देखील संविधानावर चालतो आपण सर्वांनी संविधान वाचलं पाहिजे संविधानचा अभ्यास केला पाहिजे आणि संविधानातनं आपण आपल्या सर्वांना न्याय मिळवून दिला पाहिजे आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने संविधान अभियान चालू आहे संविधानाचा जागर चालू आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे संविधान वाचून समजून घेणं आणि आपल्या सहज आपल्याबरोबर आपल्या सहकार्याला देखील न्याय मिळवून देणं यासाठी हा प्रयत्न चालू आहे मी सर्वांना धन्यवाद देतो आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि या देशाला सलामी देण्यासाठी आपण या अनेकांना अतिशय मनापासून शुभेच्छा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या कार्यक्रमाला भारतीय सैन्य दलामधले सेनापती आपल्याला प्रमुख पावडे म्हणून लाभले हे खरोखर आपलं भाग्य आहे आज आपण ध्वजवंदनाच्या निमित्तानं या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत देश माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या रूपानं अतिशय सुरक्षित हातात आहे महाराष्ट्र माननीय देवेंद्रजींच्या रूपाने अत्यंत सुरक्षित हातामध्ये आहे या पूर्वीचे चौदा पूर्वीचे स्वातंत्र्य दिवस प्रजासत्ताक दिनाचे सोहळे धमक्यांच्या भीतीच्या सावठ्याखाली असायचे ते आता नाहीत कारण भारत या जगामध्ये तिरंग्याच्या छायेखाली विश्वगुरु म्हणून उद्याला येतो आहे त्याची ही झलक आपल्याला पाहायला मिळते आणि ती प्रत्येक गोष्टीमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती उघडणाऱ्या घटनांमध्ये आपल्याला पाहायला मिळते मी जास्त बोलणार नाही होऊन वाढतंय या चिमुकल्या मुलांचं खूप कौतुक इथं आहे आता दिवसभर आडासाहेबचे कार्यक्रम सुरू होतील पत्रकारांचे कार्यक्रम आहेत आपले राजकीय कार्यक्रम आहेत त्या सगळ्या कार्यक्रमांच्या मध्ये आजचा सकाळचाच हा कार्यक्रम इतका छान झाला की लहान मुलांची निरागसता आमच्यामध्ये कायम जिवंत राहावी असा आम्हाला कायम वाटतं अशा एखाद्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर कार्यक्रम छोटेखाली जरी असला पण अशी निरागसता त्या कार्यक्रमात असली तर दिवसाची सुरुवात अतिशय छान होते आज गणतंत्र दिवस आहे आज आपण ध्वजवंदन करतो या ध्वजवंदनाबरोबरच भारतीय जनता पक्षानं सबंद महाराष्ट्रामध्ये संविधान गौरवाची सुरुवात आम्ही केलेली आहे त्याचं कारण असं आहे की हे जे संविधान आहे ते कशासाठी आहे आणि ते आपल्या न्याय हक्कांची प्रसिद्धी आपल्याला देणार आहे त्याची जाणीव सामान्यांमध्ये व्हावी सरकार अत्यंत चांगलं काम करतच आहे परंतु ते अधिक लोकाभिमुख व्हावं आणि ते लोकाभिमुख तेव्हाच होईल जेव्हा या राज्यामधल्या सामान्यांना आपल्या हो। हक्काची जाणीव होईल मी अनेक वर्ष पत्रकार होतो संपादक होतो आणि आठ वर्ष मी सातत्यानं देशाच्या सीमेवरती धादा चौर्याकर राखी की हा आमचा कार्यक्रम घेऊन आपल्या सैन्य दलाच्या जवानांमध्ये थेट जात होतो मला असं वाटतं सैन्य दलाचे अधिकारी सुद्धा त्यांच्या सर्व्हिसमध्ये इतक्या वेळा वेगवेगळ्या सीमांवरती थेट प्रत्यक्ष गेले असतील इतक्या वेळा जाण्याचा मला भारतीय सैन्य दलामुळं मला योग आला त्यामुळं आठ वर्ष मी सैन्य दलाच्या पंधरा दिवस सानिध्यामध्ये राहत होतो माझ्या तेव्हा लक्षात आलं अं सप्रेसर सर भारतवासियांनी संपूर्ण भारतासाठी इंग्रज मुक्त स्वराज्याची घोषणा केली होती जरी आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं तरी आजच्याच दिवशी आपण सव्वीस जानेवारी कारण की स्वातंत्र्य मिळालं तरी आपलं संविधान तयार झालं नव्हतं त्यामुळे संविधानाशिवाय संविधानाशी संविधानाशिवाय स्वतंत्र उपयोग आहे पण त्याच्यासाठी थोडा वेळ लागला कारण ते संविधान रचून आणि चांगल्या प्रकारे बनवण्यासाठी वेळ लागला त्यामुळे साधारण तीन वर्ष लागली त्यामुळे आपला जो प्रजासत्ताक दिन आहे दिन आहे आजचा तो एकोणीसशे पन्नास साली सालीपासून सुरू झाला एकोणीसशे पन्नास साली ते पूर्ण झालं आणि आपण प्रजा प्रजासत्ताक दिन म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला सुरू ते सुरू झालं प्रजा प्रजासत्ताक म्हणून आपण इथून आपण प्रत्येक वर्षी ह्याच दिवशी आपण प्रजासत्ताक प्रजा दिना निमित्त सर्व एक भारतीय एकत्र येऊन आपला आनंद आणि उत्साह सर्वप्रथम संपूर्ण देशाला खास करून नाशिककरांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आज उत्तुंगजे फाउंडेशनच्या वतीने या शिखरेवाडी मैदानावरती भव्य दिव्य स्वरूपात थाटामाटात जसा आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला तसाच प्रजासत्ताक दिन अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा केला या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते बुद्धिजीवी प्रकोष्ठाचे संयोजक आमचे मार्गदर्शक अजितजी चव्हाण उपस्थित होते तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत आनंदपूर्वक हा कार्यक्रम पार पडला या ठिकाणी नुपूर डान्स अकॅडमीने भारतीय सांस्कृतिक वेशभूषा कार्यक्रम आपल्या भारतातल्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा अभिमान बाळगण्यासाठी आणि त्याचा पायी होण्यासाठी विविध राज्यातील एक बालकांकडनं वेशभूषा करून घेतली या कार्यक्रमामुळे या या संपूर्ण कार्यक्रमाला शोभा आली आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले जा या मनोमजात नाही का सांगावं असं वाटतं की आपला भारत देश हा विविधेने नटलेला आहे या ठिकाणी अनेक धर्म आहेत अनेक जाती आहेत अनेक संस्कृती आहेत अनेक खाद्य संस्कृती आहेत तरी देखील आपण सर्वजण एकत्र आहोत ही वज्रमुठ एकत्र आहे याचं कारण म्हणजे भारताचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे नो एकोणपन्नास रोजी जे भारतीय संविधान आपल्या देशाला बहाल केलं ते बहाल करत असताना बाबासाहेब आंबेडकरांना ज्या काय अडचणी आल्या असतील जो काय विरोध झाला असेल त्याच्यानंतर देखील त्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि ही भारतीय संविधानाची प्रत पूर्ण करण्यासाठी त्यांना सर्वप्रथम प्रयत्न करण्यासाठी साथ दिली अशांना मी आज या दिवशी धन्यवाद देतो प्रजासत्ताक दिनामुळे आपल्या देशाला संविधान मिळालं संविधानामुळे प्रजासत्ताक दिन साजरा झाला भारत अस भारताबरोबर युरोप असो इंग्लंड असो अमेरिका असो असंख्य रशिया असो असंख्य देश हे संविधानावर चालतात तसाच आपला देश देखील संविधानावर चालतो आपण सर्वांनी संविधान वाचलं पाहिजे संविधानचा अभ्यास केला पाहिजे आणि संविधानातनं आपण आपल्या सर्वांना न्याय मिळून दिला पाहिजे आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने संविधान अभियान चालू आहे संविधानाचा जागर चालू आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे संविधान वाचून समजून घेणं आणि आपल्या सहज सर... आपल्या आपल्या सहकार्याने देखील न्याय मिळवून देणं यासाठी हा प्रयत्न चालू आहे मी सर्वांना धन्यवाद देतो आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि या देशाला सलामी देण्यासाठी आपण या अनेक संख्येने इथे उपस्थित झालेला धन्यवाद करतो या प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण प्रसंगी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो उतुंग झेप फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आज हा जो काही प्रजासत्ताक दिन साजरा होतो आहे त्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि या संविधानानं आपल्याला अनेक मूलभूत असे अधिकार दिले या मूलभूत अधिकारांचं ज्या ज्या वेळेला आपण अधिकाराविषयी सजग असतो त्याच वेळेला आपण आपल्या कर्तव्याप्रती पण सजग असलं पाहिजे असं या निमित्तानं मी सांगतो आणि आपण सर्वजण मिळून जे काही आपल्याला संविधानानं दिलेले अधिकार आहेत त्या संविधानांच्या अधिकाराचं पालन करत असताना आपण आपल्या कर्तव्याप्रती जागरूक आणि कर्तव्याप्रती निश्चितपणे निष्ठा ठेवून काम करूया एवढंच या निमित्ताने सांगतो पुन्हा एक वार आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र